परभणी शहरात आज शनिवार अठरा मे रोजी धनलक्ष्मी सीड्स कंपनीच्या वतीने परभणी जिल्ह्यातील अनेक सुधारित शेतकऱ्यांचा भव्य सत्कार कंपनीचे प्रतिनिधी गोपाल गाडगे यांनी शाल श्रीफळ देऊन केला असून Raghav B G two, Keshav B G two व माधव बी जी टू बियाणे खरेदी करणारे शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला व तसेच परभणी जिल्ह्यात राघव बी जी टू बियाणे खरेदी करण्याचा शेतकरी वर्गाचे पहिली पसंती असून यावेळी धनलक्ष्मी सीड्स कंपनीचे प्रतिनिधी गोपाल गाडगे, शेतकरी अंकुश सावंत पारवा, रामकिशन कोरडे शेवडी भोंडवे आदी शेतकरी उपस्थित होते. आणि धनलक्ष्मी सीड्स कंपनीचे प्रतिनिधी गोपाळ गाडगे यांचे आवाहन, शेतकऱ्यांनी उत्पन्न वाढीसाठी राघव बी जी टू शेतीमध्ये बियाणे लावावे आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शासनाच्या नियमानुसार एक जूननंतरच पिकाची लागवड करावी असं आवाहन गोपाल गाडगे यांनी केलं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव,
अंकुश किशनराव सावंत, पारवा,
गाव, तालुका जिल्हा परभणी.
परभणी.
Mobile number?
नव्याण्णव एकवीस छप्पन तीस एकतीस.
तुम्ही यावर्षी राघव बीजी टू किती बॅग घेतल्यात ह्या राघव?
ह्या वर्षी दहा पॉकेट घेतले.
शेतकरी बंधूंनो, धनलक्ष्मी सीड्सची राघव बीजी टू हे ना यावर्षी दहा बॅग घेतलेल्या आहेत. यांची शेती नॅशनल हायवेला आहे, पाथरी परभणी रोडला, पारवा पाटील रोड शेती शेती आहे. गेल्या वर्षी तुम्ही किती बॅग लावल्या होत्या राघव बीजी टूच्या?
गेल्या वर्षी आम्ही दोन एकर राघव लावले होते.
दोन एकर मध्ये उतार किती आलता?
आम्हाला दोन एकरमध्ये अठ्ठावीस क्विंटल कापूस झाला कोरडवाहूला.
कोरडवाहूला.
हो.
तर इतर शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही या वर्षीसाठी?
इतर वाहनापेक्षा वजनदार बोंड आहे, वेचणीला पण सोपं आहे आणि जास्तीत जास्त पाच पाकळ्याचे बोंड आहेत.
हो, इतर शेतकऱ्याला काय सांगणार? शेतकरी जी कापूस उत्पन्न काढतात त्या शेतकऱ्याला काय सांगणार या व्हरायटी बद्दल, राघव बीजी टू बद्दल?
ही व्हरायटी चांगली आहे इतर व्हरायटीपेक्षा आणि लावायला पण खूप शेतकऱ्यांनी हीच व्हरायटी लावायला पाहिजे.
लावायला जास्तीत जास्त लावायला पाहिजे.
जास्त शेतकऱ्यांनी हे लावायला पाहिजे.
इतर व्हरायटीपेक्षा चांगली व्हरायटी वाटल्यामुळे यावर्षी तुम्ही दहा बॅग लावणार आहे.
हो हो हो.
किती जूनला लावणार आहे?
सात जूनला लागवड होईल.
शेतकरी बंधूंनो, शासनाच्या नियमाप्रमाणे एक जूनच्या नंतरच कापसाची लागवड करा. बोंडअळीचा प्रादुर्भाव असल्यामुळं मी बी कंपनीतर्फे तुम्हाला आवाहन करतो की राघव बीजी टू जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या शेतात घ्या उत्पन्न वाढविण्यासाठी. आणि परभणी जिल्ह्यात सर्व दुकानावर उपलब्ध आहे राघव बीजी टू धनलक्ष्मी सीड्स. अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस तेरा त्रेपन्न शहात्तर. तर इतर व्हरायटी आमच्या तीन व्हरायटी आहेत, Raghav B G two, Keshav B G two आणि माधव बीजी टू. आवर्जून तुम्ही राघव बीजी टू सर्व एक एक बॅग लावा. इतर व्हरायटीपेक्षा तुम्हाला वजनदार बोंड, पाच पकडीचं बोंड, सरकीचं संख्या जास्त आहे, व्यवस्थित खूप सोपा आहे. तर इतर शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही यावर्षी आणखी?
यावर्षी जास्तीत जास्त राघवच लावा माझ्या हिशोबाने.
तर इतर आणखी अनेक शेतकरी ते त्यांनी आज राघव बीजी टू खरेदी केलेली आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव रामकिशन मोहनाजी कोरडे, राहणार शेवडी जहागीर, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
गाव, Mobile number
mobile number शहात्तर सहासष्ट बत्तीस पाच हजार एक.
पाच हजार एक. तर गेल्या वर्षी तुम्हाला उत्पन्न कसं आलं?
गेल्या वर्षी सर, मी ह्या गेल्या वर्षी राघवच्या पाच बॅग लावल्या होत्या, तर मला याचं उत्पन्न झालं साठ क्विंटल सत्तावन्न किलो.
हा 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 तिकडं हा
साठ क्विंटल सत्तावन्न किलो उत्पन्न झालं. तर यावर्षी मी दहा बॅग नेले, सत्तावन्न किलो.
साठ साठ क्विंटल सत्तावन्न किलो किलो सगळं तुम्हाला लक्षात आहे.
हा सगळं म्हणजे शहात्तर सहासष्ट बत्तीस पाच हजार एक.
तुमचा मोबाईल नंबर? इतर शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही?
इतर शेतकऱ्याला आता मी माझ्या सर्व पाहुणदाराला असं सांगितलं की राघव बीजी टूच्याच बॅग घेऊन जा. उत्पन्नाला सोपी आहे, पाच बग फकडीचं बोंड आहे, येचण्यास सोपा आहे, एकदम नंबर एक मार्केटला बी भाव आहे आणि व्हरायटी नंबर एक.
मार्केटला बी तर मार्केटला भावाबद्दल तुम्ही काय सांगता? लेंथ कशी, स्टेपल बी चांगलं आहे का?
चांगलं आहे,
इतर बाया येणाऱ्या बाया काय लेबर?
वेचणीला खूप सोपा आहे. मजूर खूप खुश झाला वेचून कापूस.
ठीक आहे, धन्यवाद. आवर्जून खूप शेतकऱ्याची डिमांड आहे राघव बीजी टू लावणार आहेत. ज्यांना माहिती नाही त्यानं मला कॉन्टॅक्ट करा. जिथं उपलब्ध माल नसेल तिथं मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. धन्यवाद, धन्यवाद.